S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर खुर्द येथे सप्तशृंगी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिक ॲग्रो मॉलचं उद्घाटन सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे संस्थापक राम मुखेकर यांसह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये रविवारी दहा ऑगस्टला सायंकाळी सहा वाजता छत्रपती चौक, संगमनेर खुर्द येथे होणार आहे. कृषी क्षेत्राला वैदिक परंपरेचा सुवर्णकाळ लाभून देणारे जागतिक दर्जाचे वैदिक तंत्रज्ञान आता संगमनेरकरांना उपलब्ध होणार आहे. शेतीमध्ये वाढत्या रासायनिक खतांच्या वापरामुळे शेती सध्या नापीक होत चालली आहे. यावर आता सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे खतं वापरून शेतकरी आपल्या शेतीला नवसंजीवनी देऊ शकतात. संगमनेर खुर्द येथील सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनी आणि सप्तशृंगी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी या मॉलचं भव्य उद्घाटन रविवारी दहा ऑगस्टला होणार आहे. या कार्यक्रमासाठी डायरेक्टर अनिकेत सहाणे, मॅनेजर अरुण पाटोळे, प्रसाद मुखेकर, ऋषिकेश हाडोळे, बी के खेमनर, योगेश जगताप यांसह मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. दुधाळ गायींसाठी असणारं वैदिक उत्पादन, त्याचबरोबर शेतीच्या वापरासाठी लागणारी खतं, औषधं यामुळे शेतकऱ्यांना नवीन संजीवनी मिळणार आहे. या भव्य मॉलचे सर्वेसर्वा द्रिशल गुंजाळ आणि श्रीराज गुंजाळ यांनी या कार्यक्रमासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन केलंय.
शेतकरी मित्रांनो, आपल्या येत्या दहा तारखेला रविवार दिनांक आठ दहा तारीख रविवारी ऑगस्टमध्ये संध्याकाळी सायंकाळी सहा वाजता आपलं या ठिकाणी भव्य असं उद्घाटन सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनी, पशुखाद्य मॉल आणि सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी याचं दोन्ही शाखेचे मोठ्या प्रमाणात उद्घाटन या ठिकाणी राम सर राम सर माननीय श्री राम सर मुखेकर या ठिकाणी येणार आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, मोठ्या संख्येने हजर राहा सायंकाळी सहा वाजता.
आज आपण ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे संस्थापक आहे श्री राम मुखेकर सर, तर आपल्याला त्यांचा योग लाभत आहे. तर दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर खुर्द शिवाजी चौक या ठिकाणी सायंकाळी सहा वाजता उद्घाटनाचे नियोजन केलेले आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या तालुका असेल किंवा आजूबाजूचे तालुके असेल तर आपल्या चर्चासत्र तसं उद्घाटनाचा लाभ घ्यावा. याचबरोबर आपले मिल्क चार्जर जे प्रॉडक्ट आहे तर अख्ख्या महाराष्ट्र नव्हे तर त्यांनी बाकीच्या राज्यांमध्ये सुद्धा धुमाकूळ घातलेला आहे. तर गायींचे पचन असेल किंवा गायींचे आजार असतील याच्यावरती रामबाण उपाय म्हणून मिल्क चार्जरचा आज सगळीकडे बोलबाला आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी त्याचे मार्गदर्शन व माहिती घेण्यासाठी दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जास्तीत जास्त संख्येने येण्यात यावे व राम सरांचे जे आपले चर्चासत्र आहे तर त्याचं मार्गदर्शन घ्यावे.
सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतीतून भरघोस उत्पन्न मिळू शकतं. याचा वापर शेतकऱ्यांनी करण्यासाठी त्याचबरोबर संस्थापक राम मुखेकर यांचे विचार ऐकण्यासाठी शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हा वितरक शेखर वाघचौरे यांनी केलंय.
आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये एस टी वैदिक सप्तशृंगी ॲग्रो मॉलचे उद्घाटन होणार आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या आपल्या भागाचे शेतकरी आहेत तर जास्तीत जास्त दूध धंदा करणारे किंवा इतर शेती करणारे भरपूर शेतकरी आपल्या भागामध्ये आहेत. परंतु शेती करताना आज आपण बघतोय की शेतकरी पूर्ण खचून गेलेला आहे. त्याचं रासायनिक खतं वापरून त्याची जी शेतीची आणि त्याच्या स्वतःची जी दशा आहे ती पूर्ण बिघडलेली आपल्याला दिसून येते. आणि याच दलदलीमधून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे संस्थापक माननीय श्री राम मुखेकर सर या उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी जर त्या चर्चासत्रासाठी शेतकरी मेळाव्यासाठी जर उपस्थित राहिले आणि राम सरांचं जर मोलाचं मार्गदर्शन घेतलं तर नक्कीच त्यांच्या शेतीमध्ये त्याचबरोबर त्यांच्या गोट्यामध्ये धवल क्रांती आणि शेतीमध्ये हरित क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला तुमच्या शेतीमधून लाख रुपये आणि कोट्यवधी रुपयाचं जर उत्पादन काढायचं असेल तर ते कसं काढायचं हे जाणून घेण्यासाठी माननीय श्री राम मुखेकर सर यांचं जे काही चर्चासत्र होणार आहे त्यासाठी जर तुम्ही उपस्थित राहिलात तर तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा होईल. तर जास्तीत जास्त संगमनेरकरांना माझी ही विनंती आहे की तुम्ही आणि तुमचे जे काही परिवार असेल तर या सर्वांनी एस टी वैदिक जे काय उद्घाटन होणार आहे सप्तशृंगी एस टी वैदिक ॲग्रो मॉलचं यासाठी उपस्थित राहून चर्चासत्राचा पूर्ण जर मार्गदर्शन तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला त्याचा पुरेपूर फायदा तुमच्या शेतीमध्ये होईल.
सध्या शेतीतून उत्पादन हे कमी होत चाललंय. यावर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी आता सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी मार्फत उपलब्ध असणाऱ्या खतांचा वापर करून आपल्या काळ्या आईला नवसंजीवनी देण्याचं काम करावं. दहा ऑगस्टला होणाऱ्या या भव्य शेतकरी चर्चासत्राला शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. तर चर्चासत्र झाल्यावर शेतकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था देखील केली गेली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.